गावापासून लांब माळरानावर पत्र्याचं एक शेड, तेही गंजलेलं. शेडच्या आत कांद्याची चाळ, बाजूला एखादा फॅन, एखादी खुर्ची, इकडे तिकडे पसरलेलं सामान आणि काहीतरी केमिकल एक्सपेरिमेंट करणारं भांड. हा सगळा सेटअप होता ड्रग्ज तयार करणाऱ्या कारखान्याचा. आणि हा कारखाना होता latur जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या रोहिणी शिवारात, जिथं पोलिसांनी धाड टाकून कोटींचा मुद्देमाल जप्त केलाय. बरं, यात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या कारखान्याचा असलेला म्होरक्या प्रमोद केंद्रे, एक मुंबई पोलीस कर्मचारी. या पोलीस कर्मचारी प्रमोद केंद्रेनं त्याच्या गावी शेतामध्ये हा ड्रग्जचा कारखाना थाटलेला होता, ज्यामध्ये आता सतरा कोटींचं ड्रग्ज जप्त केलं गेलंय. शिवाय पाच जणांना अटकही केलेली आहे. जेव्हा पोलिसांना या कारखान्याची भनक लागली तेव्हा डीआरआयच्या पथकाने सापळा रचत ही कारवाई केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल, एक पोलीस ड्रग्ज कसा काय विकू शकेल, त्यानं तो कारखाना कसा बरं थाटला? आणि याहूनही महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यावरती अशा प्रकारच्या गुन्ह्यांना रोखण्याची जबाबदारी असते त्यांनीच जर अशा पद्धतीने ड्रग्जचा कारखाना थाटला तर त्या नशेखोरांना रोखणार कोण? लातूरच्या या ड्रग्ज कार्टेलचं नेमकं प्रकरण काय, पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, दिवसेंदिवस मुंबई पुण्यानंतर आता ग्रामीण भागातही ड्रग्जची प्रकरणं समोर येताना दिसत आहेत. तिकडे तुळजापुरात मंदिरातील पुजारीच ड्रग्जच्या तस्करीमध्ये सामील असल्याचं प्रकरण समोर आल्यानंतर आता मुंबई पोलिसांचा सुद्धा एक ड्रग्जचा कारखाना लातूरात सापडलाय अशी एक बातमी आहे. असं म्हणतात की मुंबई पोलीस दलात काम करत असताना या कॉन्स्टेबलने त्याच्या गावी म्हणजेच लातूरमध्ये ड्रग्जचा कारखाना थाटला. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नयानगर पोलीस ठाण्यामध्ये कॉन्स्टेबल प्रमोद केंद्रे हा कार्यरत होता. पोलिसांच्या तपासातून मिळालेल्या माहितीनुसार प्रमोद केंद्रेनं त्याच्या गावी ग्रामपंचायत निवडणुकीत आपलं पॅनेल उभं केलेलं होतं, पण त्याच्या पॅनलने सपाटून मार खाल्ला. या पॅनलसाठी त्याला स्वतःची शेती सुद्धा विकावी लागलेली होती. आता निवडणुकीत आलेला पराभव जिव्हारी तर लागलाच, शिवाय हातची शेती सुद्धा गेली आणि त्यामुळे त्याची गावामध्ये नाचक्की झाली. आता पुढच्या वेळी मी माझं पॅनल उभं करेन आणि ते निवडून पण आणेल असं तो त्याच्या मित्रांना ठणकावून सांगायचा आणि त्यामुळे त्यानं झटपट श्रीमंत होण्यासाठी ड्रग्जचा कारखानाच आपल्या गावात सुरू केला. सुरुवातीला केंद्रेची मुंबईतल्याच एका ड्रग्ज तस्कराशी ओळख झाली. या ओळखीतून त्यानं त्या ड्रग्ज तस्कराकडून आधी ड्रग्ज तयार करण्याचं प्रॉपर असं प्रशिक्षण घेतलं. ते करत असताना काहीतरी हे जाम भारी आहे आणि यातून आपल्याला अमाप पैसा मिळवता येईल असं प्रमोद केंद्रेला समजलं आणि त्यामुळे काही महिन्यांपूर्वीच त्यानं त्याच्या गावी म्हणजेच लातूरमध्ये स्वतःच्या शेतात एक पत्र्याचं शेड मारलं. जिथे ते शेड होतं त्याच्या आजूबाजूला कोणाचं जाणं येणं नसायचं, लांब लांबपर्यंत कोणी दिसतही नव्हतं आणि त्यामुळे त्यानं ते ठिकाण निवडलं आणि ड्रग्जचा कारखाना होणार तर इथेच ही खुणगाट बांधली. हळूहळू त्या शेडमध्ये ड्रग्ज तयार करण्यासाठी लागणारी सगळी उपकरणं बसवली. त्यानंतर त्यातून ड्रग्ज निर्मिती सुरू केल्याचा आरोप त्याच्यावरती केला गेला. प्रमोद केंद्रे यानं त्या पत्र्याच्या शेडमधून ड्रग्ज निर्मिती सुरू केली. त्यातून त्याला बक्कळ पैसा सुद्धा मिळत होता.
पण काही दिवसांपूर्वी पुणे पोलिसांनी एका ड्रग्ज पेडलरला अटक केलेली होती. त्याच ड्रग पेडलरला दांडक्याचा प्रसाद दिल्यानंतर त्याने प्रमोद केंद्रेच्या ड्रग्जच्या कारखान्याचा पत्ता सांगितला. पुढे मग पोलिसांनी केंद्रेवर पाळत ठेवली आणि अखेर प्रमोदला बेड्या पडल्या. पोलिसांनी टाकलेल्या छाप्यामध्ये अकरा किलो सहासष्ट ग्रॅम मेफेड्रोन, ज्याची किंमत सतरा कोटी रुपयांच्या घरात आहे, एवढं मोठं ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रे हा आठवड्यातून दोन दिवस त्याच्या ब्रिझा या गाडीनं सतत त्याच्या गावी चक्कर मारायचा आणि येताना हे ड्रग्जचं सामान आणायचा. त्याच सामानातून तो त्याच्या शेतातल्या कारखान्यात ड्रग्ज बनवायचा. पण त्याचा हा प्रताप फार काळ चालला नाही. अखेर तो पोलिसांच्या तावडीत सापडलाय. त्याच्यासोबत जुबेद हसन मातकर, मोहम्मद असलम खान, अहमद कलीम शेख आणि खाजा शफीक मोमीन यांना सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. अटक केलेल्यांना ज्यावेळी पोलीस कारमधून लातूरच्या दिशेनं घेऊन जात होते त्यावेळी लातूर रोड येथील एका हॉटेलजवळ आल्यानंतर कारमध्ये पाठीमागे बसलेल्या संशयित आरोपीनं अचानक चालकाला मारहाण करायला सुरुवात केली. कारचं स्टेअरिंग वळवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा कारमधील पथक प्रमुखांच्या प्रसंगावधानामुळे त्याचा पळून जाण्याचा तो प्रयत्न फसला आणि त्याला कोर्टासमोर हजर करण्यात आलं. सध्या तो पोलिसांच्या कोठडीत आहे. मुंबईत कायद्याचं रक्षण करण्याची ज्याच्यावरती जबाबदारी आहे तोच हवालदार गावात कायद्याचा भक्षक बनून राज्याला ड्रग्जच्या नशेत बुडवण्याचं काम करतोय. त्याच्या या कृत्यामुळे खाकीतल्या या ड्रग्ज माफियानं पोलीस खात्यावर काळं फासण्याचं काम केलंय. मंडळी, आधीच महाराष्ट्राला ड्रग्जचं लागलेलं ग्रहण काही केल्या कमी व्हायचं नाव घेत नाहीये. केवळ महाराष्ट्रातच नाही तर अलीकडच्या काळात देशातही अंमली पदार्थ, ड्रग्ज, गुटखा तस्करीच्या प्रमाणात प्रचंड वाढ झालेली आहे. सध्याची तरुण पिढी याच अंमली पदार्थांच्या आहारी गेल्यानं त्यांचं आयुष्यही उद्ध्वस्त होत आहे. एकीकडे सरकार अंमली पदार्थांच्या तस्करी बंद करण्याचा प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे पोलिसांच्या वर्दी आडून या मुंबई पोलीस दलातल्या केंद्रेसारख्या कॉन्स्टेबलचे काळे धंदे सर्रास सुरू होते आणि त्यामुळेच ड्रग्सच्या या धुरात आता केवळ शहरच नाही तर छोटी गावं सुद्धा हरवत चालली आहे. पण ज्यांच्यावरती अशा प्रकारचे काळे धंदे थांबवण्याची जबाबदारी असते तेच आता या धंद्यात सहभागी झाल्यानं या नशेखोरांना रोखणार कोण? लातूरचा उडता पंजाब होतोय का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून नक्की कळवा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.